इतिहासाची पुनरावृत्ती झाली. बारामतीच्या राजकीय कुस्तीत नव्या पैलवानाची एंट्री झाली. श्रीनिवास पवार यांचे पुत्र आणि अजित पवारांचे सख्खे पुतणे असलेले Yugendra Pawar यांची बारामतीच्या राजकारणात एंट्री झाली. इतकंच नाही तर त्यांनी थेट शरद पवारांना साथ दिली आहे आणि अजित पवारांची होम पिचवर कोंडी केली. Yugendra Pawar हे अजित पवार यांचे थोरले बंधू श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव आहेत. त्यांच्या आई शर्मिला या गेल्या अनेक वर्षांपासून शरयू फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. मागील काही दिवसांपासून युगेंद्र यांचं बारामतीतील विविध सार्वजनिक कार्यक्रमांची उपस्थितीही वाढली होती. बारामती तालुका कुस्तीगीर संघाच्या अध्यक्षपदी ते सध्या कार्यरत आहेत. श्रीनिवास पवार हे अजित पवारांचे मोठे बंधू आहेत. ए दोन हजार एकोणीसमध्ये पहाटे जो शपथविधी झाला होता त्यानंतर अजित पवारांना परत आणण्यात श्रीनिवास पवार यांची महत्त्वाची भूमिका होती. तेव्हा नाराज झालेले अजित पवार हे श्रीनिवास पवारांच्या घरी थांबून होते. पण यानंतरही महत्त्वाची गोष्ट ही आहे की मागील काही दिवसांपासून अजित पवार हे आपण एकटे पडलो असल्याची खंत बोलून दाखवत आहेत. मात्र परिवार म्हणून एक आहोत असं सांगणाऱ्या पवार परिवारातील सदस्यांचा कल शरद पवारांकडे जास्त दिसून येतोय. त्यामुळे आता अजित पवारांची भूमिका त्यांना अडचणीची ठरते का अशी चर्चा आता दबक्या आवाजात होऊ लागली. Yugendra Pawar हे नेहमीच Sharad Pawar यांच्यासोबत दिसून आलेत. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतरही युगेंद्र पवारांनी सिल्वर ओकवर जाऊन शरद पवारांची भेट घेतली होती. Yugendra Pawar हे सातत्याने शरद पवारांसोबत असल्याने त्यांच्या राजकारणातील प्रवेशाच्याही चर्चा रंगल्या होत्या. मात्र आता त्यांनी थेट माध्यमांसमोर शरद पवारांना साथ देण्याची घोषणा केली आहे आणि येत्या लोकसभेसाठी देखील सुप्रिया सुळे यांचा प्रचार करतील असंही बोललं जातंय. युगेंद्र आलं असल्याने त्यांना मोठी जबाबदारीही मिळणार असल्याचंही सांगितलं जातंय. त्यामुळे आता मागच्या निवडणुकीत पवारांनी जसं एका नातवाला लॉन्च केलं तसंच आता पवार या दुसऱ्या नातवाला आपल्याच पुतण्याच्या विरोधात लॉन्च करणार अशाही चर्चा होऊ लागल्यात. पण युगेंद्र पवारांच्या राजकारणाची सुरुवात कुठून होणार याची स्पष्टता अजूनही नाहीये. जर संधी मिळालीच तर शरद पवारांच्या तालमीत झालेला हा पहिलवान स्वतःच्याच काकांवर भारी पडणार का? बारामतीतच नव्या काका पुतण्याचा संघर्ष उदयाला येणार का? याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.